जाणत राहायचं आता. मला इकडे जायचं, मला तिकडे जायचं का?
मी स्वतःला जाणते हे जाणीव केली ना तर आपल्याला हे कुठं जायचं नाही जायचं हे पण विकल्प नाही आहे.
हां. येत नाही इकडं.
म्हणून सारखं आपण आपल्या स्वरूपाचं संवेदन करायचं, हा मी चिदानंद म्हणून जाणीव करायची.
हो हो. होय.
आणि ही जाणीव केली तर काय म्हटलं प्रवचन सारामध्ये, शुद्ध उपयोगच शरण आहे. मग शुद्ध उपयोग शरण आहे म्हटल्यानंतर काय म्हटलं, शुद्ध उपयोग, शुद्ध उपयोग, उपयोग शब्दाने समयसारच्या एकशे एक्क्याऐंशी गाथेमध्ये काय सांगितलं की जो शुद्ध बुद्ध एक स्वभाव परमात्मा आहे आणि तोच मला शरण आहे, हे अभेदवृत्तीचा अर्थ झाला.
होय होय. हो. हं. हं.
आणि प्रगट करण्यायोग्य शुद्ध स्वभाव आहे म्हटलं तर हा अभेद उपचार किंवा भेदवृत्ती झाली.
हं.
म्हणून मी माझ्या स्वतःच्या स्वरूपाचं शरण घेणार, मला दुसरं काहीच नको. माझ्या अनंत गुणांचं वैभव माझ्यामध्ये आत्तासुद्धा आहेच, माझ्यामध्ये काही कमी नाही.
होय.
मग इतकं आपण आपल्या अनंत गुणांच्या वैभवाला जाणू लागलो तर मला त्रास होतोय, अमकं होतोय, हे सगळे विकल्प काय झाले सहजच संपले.
त्रास कमी झाला मग. हं.
आणि ध्यानाला बसला, त्याने इतकं चांगलं ध्यान केलं की वरचं आसन कंपायमान झालं आणि एक देव खाली आला आणि त्यांनी बघतोय काय तर दुर्योधनाने अशी दवंडी पिटवली होती की जो हे पाच पांडवांना मारेल तर त्यांना मी अर्ध राज्य देणार.
हं. हं.
मग तेच अर्ध राज्य पांडवाला दिलं तर भांडण मिटलं असतं की नाही, पण हे असलं डोकं विचित्र.
हं. हो ना.
आणि मग तो एक राजा आला आणि तो म्हणाला मी मारतो पण मी माझ्या हाताने मारणार नाही. कृत्या नावाच्या देवीला त्यांनी प्रसन्न करून घेतलं आणि तिला पाठवला. आणि त्यावरनं नेमकं तो देव आला, ह्यांचं इतकं छान ध्यान चाललंय म्हटल्यावर, आणि त्याला हे कळलं सगळा प्रकार की आता ती कृत्या येऊन ह्यांना मारणार आहे, की लगेच त्यांनी काय केलं, द्रौपदीलाच पळवलं.
हं.
आणि द्रौपदीला पळवून तिला सोडवण्यासाठी हे चार तिच्या मागं गेले पांडवापैकी.
हं. हं.
आणि युधिष्ठिर म्हणतोय बघू काय होतंय, आणि तो थोडा वेळ वाट बघतो, आले नाहीत म्हटल्यावर स्वतः पण गेला. आणि त्या राक्षसाचं रूप घेऊन त्या वरच्या देवाने काय केलं, त्यांना बेहोश केलं.
हं.
आणि तिथं युधिष्ठिर पाणी प्यायला गेला सरोवराच्या तिथं, तर हे चार प्रेतं दिसली, म्हणजे चार जण पडले होते.
हं.
मग तो पण जरा बेचैन होतो आणि तो राक्षस आलाच आणि त्यांनी त्याला पण काहीतरी करून बेशुद्ध केलं.
हं.
आणि तेवढ्यात ती कृत्या आली, कृत्या आली आणि तिनं काय केलं, तू काय करतो इथं देवा म्हणून विचारलं. तो सांगतो की मी इथं पांडव मेले त्यांची चिता रचतोय. तर असं झालं होय, मग माझं काम संपलं म्हणून ती निघून गेली आणि जाऊन ज्यांनी पाठवलं होतं त्या राजावर धडकली आणि तो मेला. आणि इकडं काय झालं, हे सगळे उठून बसले आणि रोप द्रौपदी पण आली.
हं.
म्हणजे त्यांनी इतकं चांगलं ध्यान केलं होतं की त्या देवाला त्याच्यामुळं आसन कंपायमान होऊन येऊन त्यांना मदत करण्याचे भाव झाले.
हं.
मग आपण सुद्धा कसं करायचं की आपल्याला सुद्धा आपल्या आत्मदेवाला प्रसन्न करायचं आहे.
हं.
हं.
मी माझा स्वतःला जाणणार बास,
हं.
हं.
मला बाकी काही विकल्प नकोत.
हं.
हं.
आणि जितकं आपण आप स्वतःला जाणतो तितकं आपल्याला शांती आहे. आणि दर्शन झालं नाही, देवळात गेलो नाही, हे पण विकल्प नाहीत.
हं.
नाहीतर शेवटी संलेखना घेतल्यावर आपण कुठे जात असतो का?
नाही आता नाही हो.
हं.
म्हणून हम्म.
काय आता करत पहिलं होत होतं पण आता नाही काय करते करत.
पण त्याच्यासाठी
इतकं चांगलं ध्यान कर की आम्हा पण बरे होतील लवकर, असं
होय. होय.
असं सांगायचं, लवकर बरं व्हा.
होय.
भावाचं आलं ना कारण रूप हेतू, मग त्या प्रकरणाला अनुसरून मग अष्टसहस्रीतलं आम्ही आपलं ते अभावाचं प्रकरण म्हणजे ती चांगलं म्हणजे पक्क करतोय की प्रागाभाव हे अनंतर पूर्वक्षणवरती पर्यायामध्येच असतो म्हणून. म्हणजे इतरेतर अभाव ते दुसरीकडे लावताना त्यांना अगोदर मूळ मुळात चूक आहे की प्राक अभावच सगळ्या पर्यायामध्ये लावला आहे म्हणूनच ते इतरेतर अभाव कुठे लावायचं त्यांना समजत नाही. परंतु तिथं स्पष्ट दिलं आहे विद्यानंदाचार्याने की प्राक अभाव हा अनंतर पूर्वक्षणवरती पर्यायच आहे कार्याचा.
प्रागभाव म्हणजे ह्या पर्यायाचा ह्या पर्यायात अभाव, ह्या पर्यायाचा ह्या पर्यायात, असं सगळ्या पर्यायात लावू शकतो प्रागभाव.
हं. हं. हो ना, पण विशिष्ट कार्य घेतलं.
परंतु ते विशिष्ट कार्य घेतलं, त्याचं पूर्व पर्यायात अभाव घेतलं तर प्रागभाव झाला.
हं. हं.
आणि इतरेतर अभाव म्हणजे आता एक पर्यायाचा किंवा दोन पर्यायाचा गॅप सोडून सगळ्या पर्यायाचा एकमेकांशी अभाव इतरेतर अभाव झाला.
हं. हं. हं.
नाही, इतर सगळेजण काय चूक झाली की प्राक अभाव जे आहेत ते म्हणते पूर्वीच्या सगळ्या पर्यायामध्ये प्राक अभाव झाला आणि पुढच्या सगळ्या पर्यायामध्ये प्रध्वंस.
जयपूर.
मग ही चूक झाल्यामुळं इतरेतर अभाव कुठं लावायचा म्हणून मग ते लावायला लागले दोन पुद्गल स्कंदांमध्ये. मग तिथे नाही.
तर ते तसं नाही आहे. प्रागाभाव दोन पर्यायामध्येच लावायचा आणि एक पर्यायाचा किंवा दोन पर्यायाचा किती पण पर्यायाचा गॅप पडला की इतरेतर अभाव सुरू झाला.
हां, मग त्यांनी स्पष्ट दिलं विद्यानंदाचार्याने की उपादान कारण जे कार्याचं आहे म्हणजे अनंतर पूर्वक्षणवर्ती पर्याय तोच पा कार्याचा प्राकाभाव आहे असं स्पष्ट दिलं त्यांनी, चांगलं दिलं.
हं.
उन्मूलित शक्ती म्हणजेच पूर्वपर्यायाचा
हम्म.
हं, हं.
उत्तर पर्यायामध्ये अभाव म्हटलं प्रध्वंस झाला, आणि ह्या पर्यायाचा पूर्वपर्यायात अभाव म्हटलं की प्रागभाव झाला.
हं, हं.
हम्म.
त्या काठालाच राहिलेले असतात लोक आणि ते त्यांना दूध नेऊन देत असतात.
खाली बसा.
मग दूध नेऊन देत असतात म्हटल्यानंतर एक दिवस खूप पाऊस पडला आणि मग त्या
येऊ दे त्यांना, त्यांना या की इकडं तुम्ही चालता.
हम्म, असू दे.
तर खूप पाऊस पडल्यानंतर काय झालं की तिथं आता
बस राज.
त्यांना देता येणार नाही ना नेऊन दूध, म्हणून त्यांनी सांगितलं उद्या आम्ही येणार नाही. तर तसं करू नका, माझ्या तपश्चर्येमध्ये खंड पडेल, तर मी एक मंत्र देतो त्या मुलीला, तिनं येऊन देऊन जाऊ दे दूध. आणि ती ते मंत्र म्हणतच त्या पावसात येते पाण्यावरनं चालत आणि दूध देते आणि परत पावसात ते मंत्र म्हणतच ती घरी गेली. आणि मग गुरूंना हे झालं की काय की ही मंत्राची सिद्धी झाली हे कळलं आणि ते स्वतः पण काय करायला लागले, मंत्र म्हणून पाण्यावर पाय ठेवला त्यांनी.
मंत्राची सिद्धी झाली माझ्या.
पण त्या मुलीचा जितका पक्का विश्वास होता तितका विश्वास त्यांचा नव्हता, ते बुडले. म्हणून आपली श्रद्धा कुठे आहे? मी माझ्या अनंत गुणांचा पिंड आहे, मला परद्रव्याच्या परकणाची गरज नाही, हा आपला पक्का विश्वास असेल, अनुभूती घेतली तर आपण काय होतो, मार्गस्थ होतो. आणि अनुभूती घेतली नाही तर मार्गस्थ होत नाही. म्हणून किती पैसा मिळवला, सगळं काय केलं, बाहेरचा सगळा संसार केला, सगळं केलं, परंतु हा मी चिदानंद म्हणून अनुभूती घेतली नाही. सकाळपासून किती वेळा अनुभूती घेतली?
हम्म.
एकदा पण नाही. तर हे प्रयत्न काय, नुसतं प्रवचन ऐकलं, मंदिरात गेलो, दान केलं, झालं, तसं नाही. तर मी जाणणाऱ्याशी जाणीव केली. जसं आता राज आहे म्हटलं की आपल्याला जाणीव होते, राज म्हणावं लागत नाही. तसं मी ज्ञानमय आहे म्हणावं लागत नाही, लगेच जाणीव केली. आणि ही जाणीव केली तरच आपण काय झालो, मार्गस्थ झालो. आणि ही जाणीव केली नाही तर मार्गस्थ झालो नाही. म्हणून आपल्याला सतत काय फरशी म्हणावं लागत नाही, जाणीव होते. भिंत म्हणावं लागत नाही, जाणीव होते. तसं मी ज्ञानमय आहे अशी जाणीव करायची. आणि ही जाणीव केली तर आपल्याला धर्म समजला जातो का? रोज ऐकायला आपण प्रवचन नाही, तर आज उद्यापासून रोज जायचं. एवढंच येणार आहे आपल्याबरोबर जेवढं आपण धर्म करतो ते. आणि असं बाकीचं बाहेरचं किती केलं तरी आपण प्रॅक्टिकल बघतो, कोणी मेल्यावर काय नेलं का बरोबर नाही. आणि जे बरोबर येत नाही ते गोळा करू लागलो आहे, आणि जे बरोबर येत आहे ते आत्म्याचे संस्कार आपण करेना. म्हणून आपल्याला संस्कार खूप महत्त्वाचे आहेत. आणि हे संस्कार केलं तरच आपण मोक्षमार्गस्थ होतो. म्हणून आपल्याला आतमध्ये स्वतःच्या स्वरूपाची दृष्टी प्रगट झाली तर आपण काय झालो, मार्गस्थ झालो. स्वरूपाची दृष्टी प्रगट झाली नाही तर आपण मार्गस्थ होणार नाही. म्हणून सारखं काय करायचं, चालताना चालणारा नाही जाणणार आहे. आता का उठलं की उठताना नाही उठणारा नाही जाणणार आहे, बोलताना बोलणारा नाही जाणणार आहे, असं लगेच आतमध्ये आपण स्वतःचं संवेदन करायचं. आणि हे संवेदन केलं तरच आपण आपल्या जीवनामध्ये धर्म उतरवला. काय साधू झालो, मुनी झालो तरच धर्म होतो असं नाही, तर गृहस्थ अवस्थेमध्ये सुद्धा ही जाणीव केली तर आपल्या जीवनामध्ये धर्माची काय झाली, सुरुवात झाली. आणि रोज पाच मिनटं तरी स्वतः वाचायला शिकायचं, रोज ध्यान करायचं. आंघोळ केलं की कपडे शुद्ध असतात, लगेच एक कुठलं तर पुस्तक ओळीने वाचायला सुरुवात करायचं दोघं मिळून. आणि शास्त्राला तर जायचंच. आणि ध्यान उठल्या उठल्या मी जीव आहे, जाणणार आहे, एक आहे, असं लगेच आपलं ध्यान झोपताना उठताना केव्हा केव्हा वेळ आहे तेव्हा आपल्याला लावायची सवय. करतो का ध्यान? काहीच करत नाही. आता काय करायचं मग आजपासनं? तर आजपासनं सगळं हां स्वतःचं स्वतः.
करतो म्हणतो की. करतो करतो.
ते शास्त्र झाल्यावर शेवटी सांगतात ते ध्यान नाही आहे, ते फक्त शुभभाव झाले, जल्प झाले. मी जाणीव केली तर माझं ध्यान सुरू झालं.
हं.